पैसे कमावण्यासाठी जन्म आहे का? अरे जन्माचा सगळा जो राडा निर्माण झाले ना, राडा निपटण्यासाठीच वेदांत आहे. वेदांताचं दुसरं काहीही प्रयोजन नाही. वेदांताशिवाय कोणाची मुक्ती होऊ शकत नाही. आणि मुक्ती ज्यांना नको असेल त्यांच्यासाठी जन्म मृत्यू बंद ठेवलेला आहे. तुम्ही एका जन्मात भक्ती केली म्हणजे काय पुढच्या जन्मातही भक्ती कराल अशातली काय गोष्ट नाही. भक्तीची परिणती ज्ञानामध्ये झालीच पाहिजे आणि ज्ञान झालं तरच मुक्ती होईल. या जगातल्या साऱ्याच्या साऱ्या गोष्टी तुमच्यासाठी संपून जातात. या जगातले सगळे क्लेश संपून जातात केवळ आणि केवळ ज्ञानाने. भक्तीने क्लेश संपून जात नाही, है ना. कीर्तनकार करणं कीर्तन करणारे लोक आपल्या पोरांना डॉक्टर इंजिनियर बनवतात. इथे आम आम्ही पोरच केली नाही, कारण दुसऱ्याच्या मुलांना या राड्यातून मुक्त करायचं म्हणून. ते फुकट खाऊ घालतोय देव, खाऊ घालतोय, फुकट फुकट शिक्षण देतोय, तर त्याचं शिक्षण घेतलं पाहिजे ना, पाठ केलं पाहिजे ना. दुसरं काही करू नका ना. सकाळी सकाळी भजन झालं की ताबडतोब लागायचं, संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत पाठ करतच राहायचं. पाठ होत नाही असं कसं नाही होत, त्यालाच लात मारायची आणि ढोंगणावर लात मारून त्याला उठ म्हणून सांगायचं आणि पाठ करून घ्यायचं. पाठ होत नाही म्हणजे कसं? तुम्ही पाठ आयुष्यामध्ये कधी पाठ कुठली गोष्ट केलीच नाही. आम्हाला कविता पाठ करायला लागायच्या लहानपणी, समीकरण पाठ करायला लागायचे. तुम्हाला काहीच पाठ करावा लागत नाही. फक्त या इयत्तेतून पुढच्या इयत्तेमध्ये ढकलायचं. काय झालं? बी ए झाले, बी ए झाले, त्याला चार शब्द बोलताही येत नाही, चार शब्द नीट लिहिता येत नाही, त्याचं शुद्ध लेखनही चांगलं नाही, गिरबीट गिरबीट शुद्ध लिहिताही येत नाही. असले बी ए काय करणार आहेत सांग मला. असल्या बिया बियावर राज्य ठेवलं ना तर काय होईल, राज्याची सगळी वाट लागून जाईल, वाट लागून जाईल असल्या. तेव्हा आली आहे संधी आहे, खाऊ घालतोय देव, सगळं करतोय, तर काय करा, पाठ करा, पाठ करून दाखवा, खडाखड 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 पाठ करून दाखवा. बाकीचं दुसरं काही काम करायचं नाही, सापडायचंच नाही. गपचूप एका जागी जाऊन बसून काय करायचं, पाठ करून टाकायचं. धडाधड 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 पाठ करायचं. पाठ केल्यानंतर तुमची जबान सुधरेल ना, उच्चारण सुधरेल, भाषा सुधरेल, लिहिणं सुधरेल, सगळं सगळं सुधरून जाईल, सगळं सुधरतं. पण तुम्हाला जर पाठ करायला तयार नाही तर मग तुम्हाला तुमचं काहीच होणार नाही, काहीच होऊ शकत नाही. तो जीव तोडून त्याला जीव लावून त्याच्या पाठी पडेल, त्याला ते त्याला ते पूर्ण मिळून जातं. ज्याला त्याच्यामध्ये नाही आहे, दुसरा आहे, तिसरा आहे, हा जगेन असा गेला, पोहे विकून जगेन, हे विकून बघेन, रिक्षा चालवून जगेन, हे करून जगेन, असल्या लोकांना काय मिळणार आहे? काही नाही मिळणार आहे. जगा मग, मग इथे आलात कशाला? मग माझा प्रश्न, इथे जर जमत नाही तर इथे आलात कशाला? तुम्हाला फुकट खायला प्यायला आलाय तुम्ही. हा असंच आम्ही खायला प्यायला आलो नाही, आम्ही शिकायला आलेलो आहे. शिकायला आलो मग शिका ना, शिकायला आलं मग शिका ना. पाठ करून दिलं पाहिजे, पाठ करून देत नाही. पाठ करायला पाठ म्हणून दाखवा म्हटल्यानंतर त्यांनी बोबडी बोलून जाते नुसतं. त्यांनी एकदम काय फसवतो, एकदम काय करणं, पृथ्वी लक्षण झाल्यानंतर एकदम काय करतो, ह्याच्यामध्ये असाधारण कारण करणं, मधलं सगळं गाव खाऊ खाऊन टाकलं. असलेला काय उपयोग आहे? धडाधड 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 म्हणून दाखवायचं ना. तुम्ही करतच नाही ना, मेहनत करत नाही. मेहनत करेल, मेहनत केल्यानंतर बुद्धी तुम्हाला कुठल्या याच्यावर पदावर पोहोचल ते याचा विचार करा ना. आता.